मी आज तुम्हाला दोन पोरं दोन पुरं पोळी याची गोष्ट सांगणार आहे. दोन पोरं पोरी नेहमी रोज टी व्ही बघायचे आणि स्पायडरमॅन जशी दोरी घेऊन उलटे लटकायचा आणि जसं ते बघायचे तसे एक दिवस ते शाळेत गेले आणि दोरी जोरात ते रूफ असतं ना आपल्या शाळेचं वरचं, तिथे टांगली. तो पोरगं चढायचा प्रयत्न करत होता, त्याच्यानंतर ती चढायची प्रयत्न करत होती. टीचरनी हे बघितलं हे सगळं. ते म्हटले की तुम्ही असं कोणाचीही नक्कल करू नाही शकत. ते काल्पनिक असतं म्हणजे खोटं असतं. तर तुम्ही फक्त बघू शकतात, पण कोणाची नक्कल करू शकत नाही. मग असं टीचरचं चांगलं समजवण्याने त्या दोघांनी नक्कल करणं बंद केलं आणि फक्त त्यांना समजलं की हे सगळं खोटं आहे. मग या गोष्टीतून काय शिकायला मिळालं मुलं तुम्हाला, की आपण जो बघतो त्याच्यातली नक्कल आपण करू शकत नाही. अशी होती दोन पोरं आणि पोळी याची गोष्ट.